साईशेखर श्रीनिवास जोशी. माझं हॉस्पिटल कावेरी नेत्रालय चेतक घोडा चौकाजवळ आहे. आज आम्ही कावेरी नेत्रालय येथे डायबिटिक रेटिनोपॅथी या संदर्भात एक मोफत नेत्र तपासणी शिबिर ठेवलं होतं. या शिबिर ठेवण्याचा उद्देश बेसिकली लोकांमध्ये डायबिटीजमुळे मागच्या पडद्यावर होणारी हानी या संदर्भात आम्ही एक जनजागृती मोहिमेसाठी आम्ही या संदर्भात काम करतोय. हे मोफत नेत्र शि नेत्र तपासणी शिबिरामध्ये आम्ही डोळ्याच्या मागच्या पडद्याची तपासणी ही मुख्यत्वे करत आहोत. डायबिटीज हा जो आजार आहे हा मागच्या पडद्याच्या दृष्टीपटलावर, रेटिनावर वेगळ्या प्रकारचे आजार करतो. जसे की मागच्या पडद्यावरती रक्ताचे थेंब पडणे, मागच्या पडद्याच्या केंद्रभागाला सूज येणे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. हे जे आजार आहेत हे दृष्टीला अजून कमी करतात. त्यासाठी आपल्याला डायबिटीजचं कंट्रोल ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कित्येकदा मी बघतो की डायबिटिक पेशंट्स बऱ्याच वेळेस कॅज्युअली थोडंसं राहतात. त्यासाठी शुगरचं कंट्रोल मात्र नीट ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी तीन गोष्टी मी नेहमी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे रोज अर्धा ते पाऊण तास चालत राहणे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारावरती कंट्रोल, पूर्णपणे गोड बंद करणे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या डोळ्यांच्या तपासण्या दरवर्षी नेत्ररोग तज्ज्ञांकडनं चेक करत राहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये स्पेशली मागचा पडदा, रेटिनाची तपासणी हे महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट, डॉक्टरांकडे तुमचे डायबिटीजचे जे डॉक्टर असतील ज्यांच्याकडे तुम्ही दरवेळेस जाता त्यांच्याकडे दर सहा महिन्याला चेकअप करत राहणं, जर तुमच्या डोसेसमध्ये काही बदल असेल तर ते बदल करून घेणं, या सगळ्या गोष्टी करत राहणं अत्यंत गरजेचं आहे. या गोष्टी केल्या नाही तर डायबिटीजचा डोळ्यांवरती फार फरक पडतो, डोळ्यांवरती दुष्परिणाम व्हायला लागतात. फक्त डोळेच नाही तर किडनी, पूर्ण शरीरावरती त्याचा दुष्परिणाम हा होत असतो. त्यामुळे डायबिटीजमध्ये आपण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज आम्ही जो नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं त्याचा बऱ्याच लोकांनी फायदा घेतला. या पुढून पण भविष्यात आम्ही अशा प्रकारचे नेत्र तपासणी शिबिर, मोफत नेत्र तपासणी शिबिर आम्ही आयोजित करू, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.
सर, आता आज घडीला जे मोबाईलचा वापर फार जास्त वाढलेला आहे सर, त्यामुळे तरुण तरुण मुले जे मोठे मोठ्या नंबरचे चष्मे त्यांना लावावे लागतात, त्यांना काय आवाहन कराल सर?
आजकाल जे मुलं मोबाईल, लॅपटॉप, डेस्कटॉप याचा वापर करतात त्यांना मी सांगेल की मोबाईल लॅपटॉपचा वापर प्रत्येकालाच करावा लागतो. असं आपण नाही सांगू शकत की आपण पूर्णपणे बंद करू, तसं ते प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. पण नक्कीच आपण त्याचा वापर फक्त कामापुरताच करायला हवा. जेवढं तुमचं काम आहे, जुजबी काम आहे, तेवढंच फक्त कामापुरता वापर करायला हवा. कारण जेवढा जास्त आपला स्क्रीन टाईम वाढेल तेवढा डोळ्यांवरती ताण वाढेल. ताण वाढला तर जे नंबर आहेत तुमचे ते अजून वाढू शकतात, डोळ्यांना अजून हानी होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यासाठी आपण आम्ही सांगतो की स्क्रीन टाईम कमीत कमी ठेवा. दुसरी गोष्ट, कामाच्या जेव्हा आपण स्क्रीनवर काम कराल तेव्हा एक ट्वेंटी ट्वेंटीचा नियम लक्षात ठेवा. ट्वेंटी ट्वेंटीचा नियम असा की कामाच्या दर वीस मिनिटानंतर वीस फुटावरची वस्तू म्हणजे कुठली लांबची वस्तू वीस सेकंद बघावी, पुन्हा तुमचं काम चालू ठेवावं. यांनी काय होईल, डोळ्यांवरती आलेला अतिरिक्त ताण आहे तो थोडा कमी होईल, मदत होईल. दुसरी गोष्ट, कामाच्या दर एक तासानंतर एक मिनिटाचा ब्रेक घ्यावा, जेणेकरून डोळ्यांवरती आलेला अतिरिक्त ताण थोडा कमी व्हायला मदत होईल. आणि तिसरी गोष्ट, कोल्ड कॉम्प्रेसेस म्हणजे थंड पाणी घ्यायचं, फ्रीजमधलं रुमाल घ्यायचं, त्यात बुडवायचं, पिळून घ्यायचं, रुमाल थंड असेल थंड रुमाल घेऊन शेकायला हवा, जेणेकरून अजून डोळ्यांना चांगला सपोर्ट मिळेल. आणि आहाराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आहारामध्ये गाजर, बीट, पपई आणि हिरव्या पालेभाज्या याचा समावेश भरपूर हवा.
सर, तरुण पिढी आणि शिवाय सगळ्याच वयोवर्ध वयाचे लोक जे आजकाल जे ते फास्ट फूड आणि पॅकिंगवाला आहार याच्यावर भर देतात, यांना काय सांगाल सर?
जंक फूड जेवढं शक्य होईल तेवढं टाळायला पाहिजे. तुमचं जे घरी बनतं, आपण जे घरी बनवतो तर तेच फूड आपण जास्तीत जास्त खायला हवं. कारण जे बाहेरचे आजकाल जे आर्टिफिशियल फ्लेवर्स असतात, आर्टिफिशियल प्री प्रिझर्वेटिव्ह असतात, त्याच्यामुळे पूर्ण शरीराला आतमधनं केमिकल्समुळे नुकसान होतं, जेणेकरून तुम्हाला आज जरी शॉर्ट टर्ममध्ये नुकसान होत नसेल तरी लॉंग टर्ममध्ये त्याचा दुष्परिणाम हा तुम्हाला नक्की दिसेल. त्याच्यामुळे माझं एक तरुण पिढीला खूप आव्हान आहे की बेसिकली तुम्ही जंक फूड जेवढं शक्य होईल तेवढं टाळायला हवं.
सर, अं, जर रुग्णांना तुमच्या दवाखान्यात यायचं असेल तर यासाठी सर संपर्क क्रमांक, पत्ता काही?
माझं हॉस्पिटल कावेरी नेत्रालय चेतक घोडा चौकाजवळ आहे, लोकविकास बँकेच्या खाली. माझा मोबाईल नंबर आहे seven double eight seven double three one zero nine four.
अच्छा सर, रुग्णांना जसं आज शिबिर आहे तुमच्याकडे, तसं सर आणखी काही असं सूट वगैरे काही असते का तपासण्यावर?
तपासण्याची सूट म्हणजे कसं असतं, जे गरजू लोक असतात त्यांना आम्ही कावेरी नेत्रालयातर्फे वेगळ्या प्रकारच्या सूट देत असतो. पण दर महिन्याला काही ना काहीतरी आमचे मोफत नेत्र तपासणी शिबिर असतात, ज्याची माहिती आम्ही वेळोवेळी न्यूजपेपरमध्ये आणि सगळ्या ठिकाणी देत असतो. तरी माझं सगळ्यांना आव्हान आहे की आपण त्याचा जरूर फायदा घ्यावा.
सर, आपल्याकडं जसं डोळ्याचे शस्त्रक्रिया वगैरे हे सर्व होतात का सर?
हो, मोतीबिंदू, काचबिंदू, रेटिनाच्या तपासण्या, त्यांच्या शस्त्रक्रिया या सगळ्या आम्ही इथं करत असतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.